छगन भुजबळ यांच्या पाठोपाठ भाजपचे नेते Sudhir Mungantiwar देखील नाराज असल्याची चर्चा सुरू झालेली आहे. मंत्रिपद न मिळाल्याने मुनगंटीवार नाराज असल्याच्या चर्चा सुरू आहे. त्यावर आता स्वतः त्यांनी स्पष्टीकरण दिलंय. मी नाराज नसून आमदार म्हणून जनतेची कामं करणार असल्याचं मुनगंटीवारांनी सांगितलंय. तर मुनगंटीवार हे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांच्यासोबत चर्चा केली आहे, ते नाराज नाहीत. त्यांच्यावर केंद्रीय नेतृत्व मोठी जबाबदारी देणार असल्याची प्रतिक्रिया मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिली आहे.
माझा विश्वास आहे ते बोल नाही, आज काही बोलणं नाही. काल ते मला सकाळी फक्त तुमचं नाव नाही हे सांगताना म्हणाले काही नवीन जबाबदारी येईल असं बोल. आमदार म्हणून विधानसभेत गोरगरिबांचे प्रश्न मांडायचे. हो, जनतेने मग निवडून दिलं सातव्यांदा, तर काय मी जनते काय या छोट्या छोट्या गोष्टींसाठी थोडी काही जनतेचे प्रश्न असेच ठेवणार. प्रश्न सोडवीन, ताकद गाऊन सोडवीन, आयुधाचा वापर करेन. पक्षाचा झेंडा हाती घेतला आहे, शेवटच्या श्वासापर्यंत तो झेंडा सोडायचा थोडी आहे.
सुधीर भाऊंची नीट चर्चा झालेली आहे. सुधीर भाऊ आमचे ज्येष्ठ नेते आहेत आणि जसं मी सांगितलं की पक्षाने काही लोकांना मंत्रिमंडळात न घेण्याच्या पाठीमागे त्यांना काही विशिष्ट जबाबदारी देण्याचा मानस तयार केलेला आहे. शेवटी पक्ष आणि सरकार या दोन्ही गोष्टी आपल्याला चालवायच्या असतात, त्यामुळे काही वेळी सरकारमध्ये काम करणारे पक्षात काम करतात, काही पक्षात काम करणारे सरकारमध्ये काम करतात. सुधीरभाऊ अतिशय अनुभवी नेते आहेत, maharashtra चे आमचे अध्यक्ष राहिलेले आहेत, त्यामुळे आमच्या केंद्रीय पक्षाने त्यांच्याबद्दल काही विचार करूनच त्यांना मंत्रिमंडळात घेतलेलं नाही.